नमस्कार, मी कल्पना पाटील. स्वाद महाराष्ट्रामध्ये तुमचं खूप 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 स्वागत. मी आज तुम्हाला आहे ना पाथरीची भाजी कशी बनवता हे तुम्हाला मी झटपट आणि एकदम तेल मिरची भाजी असते ती, थोडंच तिखट टाकायचं असतं आणि आल्सरवरती, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी सर्व आजारांवर आहे ही भाजी. मी आता कशी करते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी. आणि साध्या सोप्या पद्धतीची भाजी येते. मी मळ्यात ना आता ती खुडून आणलेली आहे आणि झटपट बनते ही भाजी. आणि अशी शहरामध्ये नाही मिळत, आपल्या गावाकडे कसं शेतीमध्ये येते ती भाजी, ह्या दिवसात पण असते आणि केव्हा तरी उतरतेच ती भाजी पण अशी. पण असं कसं तेलकट वगैरे खाण्यापेक्षा आयुर्वेदाकडे जास्त भर द्यायचा खाण्यापिण्यावरती. भाज्या पालेभाज्या छान असतात, मोड आलेल्या भाज्या. मग मी आज तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये ही भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला आज बनवून दाखवते. आपलं चूल पेटलेलं आहे, मी आता त्याच्यावर कढई ठेवते, हे बघा, आणि त्याच्यात एक तांब्या पाणी घालते. भाजीला आहे ना थोडंसं उकडून घ्यावं लागेल मीठ टाकून, म्हणजे कसं फवारा वगैरे मारलेला राहतो ना ते निघून जातं, त्याचं स्वच्छ होऊन जाईल मस्त भाजी. मी भाजी आता खुडून घेते. देठं वगैरे बघा माती ते लागलेलं असतं, ओला पाऊस थोडंसं जमीन ओली असली की त्याला माती वगैरे येते ना, मग मी आता ती स्वच्छ करून घेते, निवडून घेते आणि देठं वगैरे त्याचे काढावे लागतील मागचे. भाजी खूप छान आहे बघा, मस्त भाजी आहे कवळी. मी आता ती खुडून घेते, असे देठं काढावे लागतील. हे मिरच्या घेतलेल्या हिरव्या मिरच्या, जास्त काही भाजीला काहीच लागत नाही. हे बघा असं खुडून घेते मी आता, एका ताटामध्ये काढून घेते व्यवस्थित खुडून. आणि मीठ आणि तेल टाकते भाजीला, फक्त जास्त काही टाकायचं नसतं. पण ही भाजी एवढी छान असते ना तुमची, बघा तुम्ही असं रेग्युलर जर खाल्ली ना 2-4 दिवसांनी म्हणा किंवा 2 दिवसाआड जरी खाल्ली ना, नुसती भाजी सुद्धा अशा भाकरीबरोबर कोरडी खाते मी, खूप छान भाजी असते. नुसती भाजी सुद्धा खाता, अल्सरला खूप छान असते बरं का ही भाजी. आजार गुडघे मिळत नसते ही भाजी, पण आज मी तुम्हाला नेहमी नेहमी मेथी पालक वगैरे सर्व मिळता भाज्या, पण बाजारात आहे ना ही भाजी मिळत नाही, म्हणून मग आता मला ही भाजी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवायची आहे. शहरी भागामध्ये पण काहींना माहिती असते, काहींना माहिती नसते. खेड्यात बायांना माहिती असते, कामवाल्या बायासुद्धा नुसत्या भाकरबरोबर सुद्धा अशा नुसती खाऊन जाता भाजी, तिला काही चव वगैरे म्हणजे असं कडू नाही आहे, चांगली भाजी खायला खूप छान असते. मग मी आता ही भाजी ना सुवून घेते, मस्त कोवळे कोवळे पानं काढून घेते आणि देठ वगैरे बाजूला करते. पाणी ठेवलेलं आहे इकडं कढईमध्ये.
भाजी सून झाली आहे आपली आता. मी आता भाजी थोडी दुसऱ्या पाण्याने धुवून घेते आणि इकडं पाणी कसं माती वगैरे निघून जाईल त्याची. हे बघा खाली कशी माती आली बघा भाजी. हे बघा धुवून झाली आपली भाजी. कढईत टाकते गरम पाण्यामध्ये मी मस्त शिजायला. आणि या भाजीला आहे ना विळा लागत नाही, विळ्याने भाजी आहे ना कडू होऊन जाते. या पाथरीच्या भाजीचं असं शास्त्र आहे, याला पावशी सुद्धा लागत नाही कापायला, नुसती अशी खुडून आणि टाकून द्यायची, साधी सरळ सोप्या पद्धतीची. लोखंडाची सुद्धा खुरपी चालत नाही, याला लोखंड लावलं का भाजी कडू होऊन जाते. हे बघा पाण्यात टाकल्यावर लगेच भाजी अशी मस्त मऊशीर होऊन चालली बघा. फक्त हे बघा पाण्यात टाकल्या टाकल्या भाजी खाली बसली बघा, मस्त शिजायला लागली आता. त्याला थोडंसं मीठ टाकते मी, कारण मीठ टाकलं का मग ते चवीला त्याला थोडंसं बरं लागतं मग ते. हे बघा आणि भाजीत सुद्धा टाकेल मी नंतर फोडणी घालेल तेव्हा. आणि भाजीवर थोडंसं मी आता झाकण ठेवते, पटकन वाफ भरवून जाईल. हे बघा झाकण ठेवलं मी आता. तर मस्त भाजी शिजते आपली. मी आता परत भाजी कशी झाली बघणार आहे. आणि नंतर ती अशी पिळून घ्यायची हाताने मस्त गार पाण्याचा थोडासा पाणी टाकायचं त्याच्यावर आणि पिळून घ्यायची. पिळून झालं का मग मी तिला फोडणी घालते मस्त. भाजी आता आपली कशी झाली मी बघते. हां वा मस्त झाली बघा कशी भाजी शिजून राहिली याच्यामध्ये. फक्त तिला थोडीशी उकडी घ्यायची आहे. मी आता काढून घेते भाजी एक ताटामध्ये. हे बघा एका रोळणीमध्ये काढते मी. झाली बघा भाजी आपली. भाजी केवढी तरी होती, केवढी झाली बघा, थोडीशी होऊन गेली भाजी. हे बघा मी आता आहे ना भाजीवर थोडंसं गार पाणी टाकते. हे बघा एकदम छान होऊन गेली बघा, मऊसर भाजी झाली आहे बघा, किती छान भाजी होऊन गेली. थोडंसं पाणी घालते मी. बघा केवढी भाजी होती, केवढी तरी झाली बघा. एक लाडूच समजायचा हा बघा, एवढा एवढा लाडू होऊन गेला बघा. पण हा लाडू असा गुणकारी आहे, तुम्ही खा, फरक नाही पडला मग म्हणा. हे बघा मी आता आहे ना कढई ठेवते चुल्यावर आणि फोडणी घालते त्याला. हे बघा छान मस्त भाजी झाली बघा.
मी आता कढई ठेवते चुल्यावर. तीच कढई घेतली आपण, पाणी नितरून आणि धुवून घेतली मी मस्त. कढई आता गरम होऊन गेली. मी आता तेल टाकते कढईमध्ये, एक उबळी थोडंसं घेते, जास्त पण नाही तेल लागत, कारण भाजी थोडी आहे ना, त्याच्यामुळे जास्त नाही हे करत नाही. आता जिरं घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, जिरं घेतलं, मीठ घेतलं आणि मिरच्या घेते. आता ह्या मिरच्या आहे ना बारीक नाही करायच्या, मी अशा हातानेच कुरतडून घेते. हे बघा, तेल पण गरम झालंय मस्त आणि मी जिरं घालते आता. जिरं पण चांगलं असतं भाजीला, जिरं टाकते मी. त्याच्यातच मीठ टाकून देते, कारण मिरच्यांना पण चव येते मिठामुळे. लगेच झालं बघा. या भाजीला हळद सुद्धा नाही चालत, हळद सुद्धा नाही टाकायची. हे बघा, भाजी टाकते मी आता. अशी नुसती बी खाल्ली तरी चालेल भाजी, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, ज्वारीच्या भाकर बरोबर खायची. हे बघा, पाथरीची भाजी किती छान मस्त होऊन राहिली बघा. साध्या आणि सोप्या पद्धतीची, पण अशी भारी भाजी असते ना ही खायला आजारांवर. तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी. मिळते कुठे बी मिळते, पण बाजारात सहसा नाही. भाजी झाली आता आपली. हा, मस्त शिजून गेली भाजी. मी आता एका डिशमध्ये भाजी काढून घेते. हे बघा, आपली भाजी तयार आहे आता. ही गावरानी भाजी आहे. तुम्हाला आता सांगितलं आजारांवर बी कशी कशी आहे, कशी करायची, ते असं त्याला काहीच लागत नाही फोडणीला वगैरे. फक्त मीठ, थोडी मिरची आणि जिरं घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.